जय श्रीराम मित्रांनो. राज्य सरकारच्या माध्यमातून 15 जिल्ह्यात दुष्काळ जाहीर करण्यात आला होता आणि त्या 15 जिल्ह्यातील 40 तालुक्यात आता नुकसान भरपाई ही शेतकऱ्यांना दिली जाणार आहे. जवळपास 22,34,000 शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची रक्कम ही मंजूर करण्यात आलेली आहे. त्यानंतर 2243 कोटीची निधी या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मंजूर करण्यात आलेली आहे. आता यासाठी शेतकरी कोणते पात्र असणार आहेत, त्यामधील जिल्हे कोणते पात्र असणार आहेत आणि त्या जिल्ह्यातील मंडळाची आकडेवारी किती असणार आहे, हेक्टरी अनुदान आपल्याला किती मिळणार आहे, त्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे कधी जमा होणार आहे, हे सुद्धा याच व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेऊया. मित्रांनो, एकंदरीत शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. त्यानंतर राज्य सरकारच्या माध्यमातून 15 जिल्ह्यात दुष्काळ जाहीर करण्यात आला होता आणि त्यामधले 40 तालुक्यात हे पात्र करण्यात आलेले. त्यासाठी 12 मार्च रोजी एक महत्वपूर्ण GR करण्यात आला आहे. GR नुसार आता 2243 कोटीची निधी सुद्धा मंजूर करण्यात आलेली आहे आणि आता याचं वाटप हे होणार आहे. यामध्ये तलाठी आणि कृषी विभागाच्या माध्यमातून डॉक्युमेंट जमा करण्याचं काम जोरात चालू आहे आणि बऱ्याच शेतकऱ्यांच्या याद्या तलाठी यांच्याकडे उपलब्ध असल्या कारणाने काही शेतकऱ्यांना डॉक्युमेंट सुद्धा द्यायचं काम पडणार नाही, परंतु काही शेतकऱ्यांच्या त्रुटी असल्या कारणाने त्याचे डॉक्युमेंट परत एकदा जमा करण्याकरता सुरुवात झालेली आहे. आणि त्यानंतर आपल्याला KYC साठी एक विशिष्ट ID दिली जाणार आहे आणि त्या विशिष्ट IDच्या नंतर आपल्याला KYC झाल्यानंतर आपल्या खात्यावर पैसे जमा होणार आहेत. यामध्ये अकोला जिल्ह्यात शेती पिकाचं नुकसान झालं होतं, 48 मंडळासाठी नुकसान भरपाई पात्र करण्यात आलेली आहे, निधी सुद्धा मंजूर करण्यात आलेली आहे. अमरावती जिल्ह्यात 91 मंडळासाठी नुकसान भरपाई रक्कम वाटप होणार आहे. अहमदनगर जिल्ह्यात 90 मंडळासाठी नुकसान भरपाई वाटप होणार आहे. धाराशिव जिल्ह्यात 30 मंडळाला नुकसान भरपाई वाटप होणार आहे. संभाजीनगर 51 मंडळासाठी नुकसान भरपाई पात्र करण्यात आलेले आहे. कोल्हापूर जिल्ह्यात 12 मंडळासाठी नुकसान भरपाई ही दिली जाणार आहे. चंद्रपूर जिल्ह्यात 2 मंडळासाठी नुकसान भरपाई दिली जाणार आहे. जळगाव जिल्ह्यात जवळपास 68 मंडळासाठी नुकसान भरपाई दिली जाणार आहे. जालना जिल्ह्यात 17 मंडळासाठी नुकसान भरपाई दिली जाणार आहे. धुळे जिल्ह्यात 28 मंडळासाठी नुकसान भरपाई दिली जाणार आहे. नंदुरबार जिल्ह्यात 13 मंडळासाठी नुकसान भरपाई दिली जाणार आहे. नांदेड जिल्ह्यात 12 मंडळासाठी नुकसान भरपाई दिली जाणार आहे. नागपूर जिल्ह्यात 11 मंडळासाठी नुकसान भरपाईची रक्कम ही वाटप करण्यात येणार आहे. नाशिक 51 मंडळासाठी नुकसान भरपाई पात्र करण्यात आलेली आहे. परभणी जिल्ह्यात 39 मंडळासाठी नुकसान भरपाई पात्र करण्यात आले. पुणे जिल्ह्यात 40 मंडळासाठी नुकसान भरपाई पात्र करण्यात आलेली आहे. बीड जिल्ह्यात 54 मंडळासाठी नुकसान भरपाई पात्र करण्यात आलेली आहे. बीड त्यानंतर बुलढाणा जिल्ह्यात 81 मंडळासाठी नुकसान भरपाई पात्र करण्यात आलेली आहे. भंडारा जिल्ह्यात एका मंडळासाठी नुकसान भरपाई दिली जाणार आहे. यवतमाळ जिल्ह्यात 18 मंडळासाठी नुकसान भरपाई दिली जाणार आहे. लातूर जिल्ह्यात 60 मंडळात नुकसान भरपाई दिली जाणार आहे. वर्धा जिल्ह्यात 12 मंडळासाठी नुकसान दिली जाणार आहे. वाशिम जिल्ह्यात 44 मंडळासाठी नुकसान भरपाईची रक्कम ही दिली जाणार आहे. सांगली जिल्ह्यात 36 मंडळासाठी नुकसान भरपाई दिली जाणार आहे. सातारा जिल्ह्यात 65 मंडळासाठी नुकसान भरपाई दिली जाणार आहे. सोलापूर जिल्ह्यात 46 मंडळासाठी नुकसान भरपाई दिली जाणार आहे आणि हिंगोली जिल्ह्यात मात्र 17 मंडळासाठी नुकसान भरपाई दिली जाणार आहे. मित्रांनो, एकंदरीत आपल्याला हेक्टरी अनुदान 8,000 रुपये, 500 रुपये हे जिरायती पिकासाठी दिले जाणार आहे. त्यानंतर बागायती पिकासाठी 13,500 रुपये आणि बहु पिकासाठी 17,500 रुपये अशा प्रकारची आपल्याला रक्कम ही दिली जाणार आहे. बागायती पिकापर्यंत आपल्याला 3 हेक्टरची रक्कम ही दिली जाणार आहे आणि बहु पिकासाठी मात्र आपल्याला 2 हेक्टरपर्यंत ही रक्कम दिली जाणार आहे. त्यासाठी आता विशिष्ट याद्या लवकरच आपल्याकडे उपलब्ध होणार आहेत आणि याद्या उपलब्ध झाल्यानंतर आपल्याला KYC करून आपल्या खात्यावर हे पैसे जमा करून घ्यायचे. त्यासाठी सुद्धा लवकरच पुढील काही व्हिडिओ आल्यानंतर आपल्याला नक्कीच त्याचा अपडेट देईल. नक्कीच हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय शिवराय मित्रांनो.